प्रभात. दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. आज मी पूजा तुमच्यासोबत करणार आहे. चला तर मग पूजा करूयात. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वात पहिले असा दिवा लावून घ्यायचा आहे, नंतर अगरबत्ती लावायची आहे व दिवा लावूनच आपलं देवपूजा चालू करायची आहे. त्यानंतर मी धूप घेते व धूप लावायला आता धूप लावते. धूप, अगरबत्ती, दिवा हे सर्व लावून देवपूजा करायची. बघा किती छान वाटतं, मग प्रसन्न वाटतं एकदम. म्हणून सर्वांनी धूप वगैरे लावून, धूप अगरबत्ती लावून देवपूजा करायची. सर्वांना शुभ प्रभात. स्वामी समर्थांच्या कृपेने तुमचा दिवस खूप छान जावो हीच इच्छा. राधे राधे. श्री स्वामी समर्थ. चला तर मग आता मी धूप पण लावून घेतलेला आहे. हे पहा, आता मी धूप लावते आणि धूप लावून झालाय. तर आता देवपूजा कशी करायची, एक ताम्हण घ्यायचं व त्यामध्ये आपले सगळे देव ठेवायचे आणि मग देवपूजा चालू करायची. तुम्ही केली का देवपूजा? झाली का तुमची देवपूजा? सांगा मला कमेंट करून. शुभप्रभात. तुमचा दिवस खूप आनंदमय जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. चला तर आपण आता देवपूजा चालू करूयात. सर्वात पहिले एक ताम्हण घ्यायचं, ताम्हणामध्ये श्री गणेशाची मूर्ती ठेवायची आणि त्याला स्नान घालायचं. चला तर मग चालू करूयात. ओम श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. तर आपल्या गणपती बाप्पांचं स्नान अशा प्रकारे झालेलं आहे. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वजण कसे आहात?
तर आता गणपती बाप्पांची मूर्ती घेऊन पुसावी. स्नान तर झालेलं आहे गणपती बाप्पांचं, तर आता मी मूर्तीला पुसते. सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हे बघा, झालेले आहे गणपती बाप्पांची आपलं आंघोळ स्नान. आता आपण घेणार आहोत स्वामी महाराजांना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज महाराज श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. तर असं ताम्हणामध्ये आपण स्वामींची मूर्ती ठेवून घ्यायची आहे व त्यानंतर ना स्वामींना स्नान घालायचं आहे. श्री स्वामी समर्थ. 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 आपण रोज स्वामींचा तारक मंत्र म्हणायचा. ह्याचे फायदे खूप आहेत. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पण सांगितलेले आहेत तारक मंत्राचे फायदे काय आहेत. म्हणून रोज तारक मंत्र म्हणायचा. आपण म्हणूयात. <clears throat> अगदी थोड्याच मिनिटाचा असतो तारक मंत्र आणि ह्याचे फायदे खूप असतात. हे पहा, स्वामींचं दर्शन घ्या सर्वांनी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठी नित्य आहे रे मना. तर्क्यवधूत हे समर्थगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय. आज्ञेविन काही न त्याला, परलोकी ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होय जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्यावीन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनी साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानार्थ तीर्थ स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराज श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, श्री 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 स्वामी, श्री स्वामी समर्थ. चला दर्शन घ्या सर्वांनी स्वामींचे. स्वामींचे स्नान झालेलं आहे. स्वामी तुमच्या पाठीशी सदैव आहे. स्वामी सर्वांसोबत राहू देत ही स्वामीचरणी प्रार्थना. आपण तारक मंत्र तर म्हणून घेतलेला आहे व नंतर सर्व देवांचं स्नान झाल्यावरती आपण स्वामींची पूजा करणार आहोत. तुम्ही केली का पूजा? कमेंट करा मला. आता आपण श्री गणेशाला, श्रीकृष्णाला घेणार आहोत. चला तर मग श्रीकृष्णाय नमः. नाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. श्रीकृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. तर अशी बाळगोपाळांची अंघोळ झालेली आहे. नमस्कार. हे बघा, अंघोळ झाली आहे बाळगोपाळांची. आपण यांना गंध लावून घेणार आहोत. श्री कृष्ण झालेला आहे. गणपती बाप्पांना पण आपण अष्टीगंध लावून घेणार आहोत.
आता आपण तुळजा भवानी मातेला घेणार आहोत. तुळजा माते भवानी स्नान करणार आहेत. हे बघा माता कशा हसत आहेत. तुळजा भवानी माता की जय. तुळजा भवानी मातेचा चांगला. आई साहेब तुळजा भवानी. तुम्हाला माहिती आहेत ना आपली 3.5 शक्तिपीठं कोणती कोणती आहेत? त्यापैकीच ही एक आहे तुळजा भवानी. तुळजा भवानी माता की जय. देवीचा उदो उदो. हे बघा मूर्ती कशी आहे. एक मिनिट मी दाखवते. हे बघा मूर्ती. मी आता ह्यांना पुसून घेणार आहे. हे बघा कशी दिसते माता, छान ना. आता मी हळदी कुंकू लावून घेणार आहे. चला तर आपण मळवट भरून घेऊयात. हे बघा कसं छान छान देवपूजा करताना खूप मन प्रसन्न होतं ना. तुळजा भवानी माता की जय. कुंकवाचा भरून मळवट या कपाळीला, लख पडला प्रकाश दिवट मशालींचा. गोंधळा उभा गोंधळी भवानीचा भवानीचा. माळ कवड्यांची घातली, आस डोळ्यात दाटली ग. हे बघा मी मळवट भरून घेतलेला आहे. तर असं आपण रोज सकाळी देवपूजा केल्याने खूप मन प्रसन्न होतं.
हे बघा, चला मी अशी ठेवते. आता येणार, आता आपण शंकराला स्नान घालणार आहोत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रोज सोमवारचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे शंकर अभिषेक घालायला. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः पार्वतीपते हर हर महादेव शंभो शंकर. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. सर्व देवांना आपलं स्नान घालून झालेलं आहे आणि शंकराला पण स्नान, शंकराच्या पिंडीला पण आपण स्नान घातलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे सर्व देवांना स्नान घातलेलं आहे. बघा, आपण हे पुसून घेणार आहोत पिंड. हे बघा, सर्वांचं स्नान करून झालेलं आहे. आता आपण शंकराला भस्म लावूयात. इथे ऊन येते खूप.
देवपूजा अशी करून घ्यायची, खूप छान वाटतं, मन प्रसन्न होतं. तर अशा प्रकारे आपण सर्व देवांचे स्नान केलेलं आहे. हे पहा, दिसत अशा 5 मूर्ती आहेत. सर्वांचं स्नान झालेलं आहे, गंध वगैरे लावून झालेले आहेत. तर आपण सर्व हे दिवा लावून करायचं आहे सर्व पूजा. तर आता मी हे प्रत्येक त्यांच्या आसनावर त्यांना विराजमान करते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम तुळजाभवानी माता की. आता आपण स्वामी महाराजांची सेवा करणार आहोत, नित्य सेवा करणार आहोत. चला आपण नित्यसेवा चालू करणार आहोत. मित्रांनो, तुमची पूजा झाली का? मला कमेंट करा. लक्ष्मीपूजन आणि दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण. लक्ष्मीपूजनाच्या व दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला खूप आनंदमय जावो हीच आपल्या स्वामींचरणी प्रार्थना. Thank you. अद्भुत असं दर्शन झालं. Thank you. मी तुम्हाला असंच दर्शन रोज आपल्या स्वामींचं घडवून देत जाईल. हे बघा आपले स्वामी. चला आपण आता नित्यसेवा चालू करणार आहोत स्वामींची. तुम्ही पण ऐका नित्यसेवा. तुम्हाला पण लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. स्वामींच्या आशीर्वादाने तुम्हाला ही दिवाळी खूप छान जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. चला आपण स्वामींची नित्यसेवा चालू करणार आहोत. हे नित्यसेवे स्तोत्र व मंत्रांचं पुस्तक आहे. हे तुम्ही घ्यायचं आहे स्वामींच्या मठातून आणि यातून रोज आपण स्वामींची नित्यसेवा चालू करायची आहे.
ही रोज करायचीच आहे, नित्य म्हणजे नित्यच असतं. चला तर कोण आपण हे हे श्री स्वामी स्तवन जेव्हा आपण पूजा चालू करतो तेव्हा ही स्वामी स्तवन वाचायचं आहे. हॅपी दिवाळी तुम्हाला, खूप हॅपी दिवाळी. तुम्हाला पण लक्ष्मीपूजनाच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा. महालक्ष्मीचे करून पूजन लावा दीप अंगणी, धनधान्य आणि सुख समृद्धी लाभो तुमच्या जीवनी. लक्ष्मीपूजन निमित्त तुम्हाला व तुमच्या परिवाराला मंगलमय शुभेच्छा. धन्यवाद. चला आपण आपली पूजा चालू करणार आहोत. शुभ दीपावली हे स्वामी महाराज बघा. चला, श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः. अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परम सुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वादित गगन सदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम एकं नित्यं विमलचम सर्वाधि साक्षीभूत भावातीत त्रिगुरुराई सद्गुरु तं नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहासी कंताटोपीचे माला दम दम कमंडलू दंड कमंडलू उदर कंट्याक रक्षक त्रैगुण लोकपालक विश्वना भक्त असले कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाही माम पाही माम पाही माम. आता करूया प्रार्थना. जय जयाजी अघरना परतपरा कैवल्य सदना ब्रह्मानंदा यतिवर्या जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेश अनंत ब्रह्मांड दिशा वैद्यवंदा जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्व साक्षी करुणालया भक्तजन ताराया अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तूची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पाल आदी समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्था निश्चय जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र तूच लागली मध्याग्र कोठे नसे पाहता असून या निर्गुण रूपे नटलासे सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेसा. वेदांचाही तर्कशास्त्रे शास्त्रात रे विष्णू शंकर एकसरे कुंठे झाले सर्वही मी केवळ अल्पमती करू केवे आपली स्तुती. सहस्त्रनाम सहस्रमुखही निश्चिती शिल्ला ख्याती वर्णिता दृढ ठेवला चरणी माता रक्षावे मजशी समर्था कृपा कटाक्ष दीनानाथा दासाकडे पाहावे. आता इतकी प्रार्थना अनाविषयी आपल्या म्हणा कृपा समुद्री आम्ही आश्रय द्यायचे सदैव प्रापताप आणि दैन्य सर्व जाऊन निरसून लोकी सौख्य देऊन परलोक साधन करावे. दुस्तर हा भवसागर याचे पावायला पहिलं तीर्थ नाम तर निसाचार प्राप्त हो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भिडी नाना न बाधूत तुझ्या कृपे. किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान तिमिर निरसून ज्ञानात हृदय प्रगटोपै शांती मणी सदा वसो वृथाभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेनंतरी बहुदुःख हे विरसो.
तुझ्या भजनी चित्त वसो वृथा विषयांची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेने हो हा सुगम दुर्गम जो भवपंथ व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्तांगी न यावी असत्यता. सत्य विजयी सर्वदा वर्गांचे पोषण न्याय मार्गावलंबन इतके इतके द्यावे वरदान कृपा करुणी समर्था. असोनी या संसारात प्राचीन तव नानामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगमज लागी करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा. माझी ठाई वार्ता मी पणाची नसेचे. गुरुर्ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तर आपण हे स्वामी स्तवन वाचून घेतलेलं आहे व हे कोणतीही पूजा चालू करण्याआधी हे रोज वाचायचंच आहे व तुम्ही जपमाळ देखील करायचे आहे. हे माझं वाचून झालेलं आहे. हे बघा मित्रांनो, हे आहे स्वामी चरित्र. याची रोज अध्याय वाचायचे असतात, याची पारायणसुद्धा करायचे असतात. हे बघा, हे मी पण रोज नित्यनियमाने वाचते, तुम्ही पण वाचा. चला मी आता हे वाचून घेते आणि लाईव्हला आता एंड करते. जप पण करायचे, जपमाळसुद्धा घ्यायची आहे. अगदी खूप खूप पण नाही, एवढं पण नाही लागत पैसे पण. हे बघा, ही अशी माळ पण तुम्हाला भेटते. ही खूप एक्सपेन्सिव्ह पण नसते. रुद्राक्षाची जर माळ घ्यायची असेल तर ती असते एक्सपेन्सिव्ह, पण आपल्याकडे जर नसेलच तर तुम्ही ही माळसुद्धा घेऊ शकता. ही अगदी भेटून जाते इझिली व एक्सपेन्सिव्ह पण नसते. ही जी रुद्राक्षाची माळ असते ती खूप एक्सपेन्सिव्ह असते. ती जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घेऊ शकता. ती तो आपली आपली जसं तुम्हाला हवं आहे असं मी तुम्हाला ते पण दाखवते. हे बघा, ही रुद्राक्षाची माळ आहे. हे बघा, ही अशी माळ आहे रुद्राक्षाची. हे पहा मित्रांनो, तुम्हाला जी परचेस करता येईल ते तुम्ही घेऊ शकता. ही खूप एक्सपेन्सिव्ह असते. व जर जपमाळा घेताच येत नसेल तरी तुम्ही मनातल्या मनातसुद्धा तुम्ही करू शकता जप. आपले मन जेवढं शुद्ध आहे, जेवढं आपण मनापासून करल तेवढे आपले स्वामी लवकर पूजा स्वीकारतात. फक्त पूजा मनापासून असायला हवी. हे बघा स्वामी महाराज, हे आहे श्री स्वामी चरित्र सारामृत. याने आपण पारायण केले व जी इच्छा असेल ती मागितली तर लगेच आणि व पारायण केले तर आपली इच्छा पूर्ण होते.
मित्रांनो, कशी वाटली पूजा मला कमेंट करा. आणि मग नंतर आरती करून घ्यायची. हे आपलं स्वामी चरित्र वाचून झालं की मग आरती करून घ्यायची आणि मग देवाला प्रसाद द्यायचा, नैवेद्य द्यायचा. कशी वाटली मित्रांनो तुम्हाला माझी पूजा? तुम्ही बघितलं, जॉईन होतात, तुमच्यामुळे मला खूप छान वाटतं. तुमच्यासोबत पूजा करायला खूप मस्त वाटतं मला. कमेंट करा मित्रांनो, तुम्हाला पूजा कशी वाटली? तुमच्यासोबत पूजा केली की खूप छान वाटतं मला. पूजेने कसं मन प्रसन्न होतं. तुम्ही पण रोज करता ना पूजा? कमेंट करा बरं मला. बघू जण पूजा करतात रोज. रोज करायची, थोडा का वेळ होईना पण. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज महाराज श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, कमेंट करा मला, तुम्ही पूजा रोज करता ना? कशी वाटली पूजा? चला तर मी हे नंतर आता स्वामी चरित्र सारामृतचे अध्याय माझे रोजचे 3-3 ते वाचून घेते व त्यानंतर आरती करते आणि त्यानंतर नैवेद्य देते देवाला. मी आता लाईव्ह एंड करते. आजचा हा लाईव्ह इथे आपण संपवत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सगळे एकत्र आलो, इतकी सुंदर ऊर्जा जाणवली. प्रत्येकाच्या आयुष्यात स्वामींचा आशीर्वाद राहो, शांतता, समाधान आणि शक्ती लाभो. दररोज काही क्षण स्वामींच्या नामस्मरणात घालवा. आपण पुन्हा लाईव्हमध्ये, पुढच्या लाईव्हमध्ये भेटूयात. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, मला तुमच्यासोबत पूजा केल्यावर ना खूप छान वाटतं. स्वामींची कृपा कधीच संपत नाही. मी आता इथे लाईव्ह संपवते, पण स्वामींची कृपा कधीच संपत नाही. जीवनात कितीही अडचणी आल्या तरी स्वामी माझ्या पाठीशी आहेत असं तुम्ही मनात ठेवा. तुमचं प्रेम, तुमची श्रद्धा आणि या लाईव्हमधील सकारात्मक ऊर्जा हीच खरी संपत्ती आहे. चला मित्रांनो, आज जेवढं बोलले ही तुम्हाला तुमच्यासोबत पूजा केली, हे सगळं स्वामींच्या प्रेरणेने झालं. प्रत्येकाने रोज काही क्षण शांत बसून श्री स्वामी समर्थ म्हणा. त्यातून जे समाधान मिळतं ते कुठंच मिळत नाही. स्वामी आपल्याला नेहमी योग्य मार्ग दाखवत राहोत हीच प्रार्थना.
तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही एवढं कमेंट्स करता, लाईव्हला जॉईन होता आणि मला खूप छान वाटतं. आणि तुम्ही एवढं मला सपोर्ट करता हे पण खूप मला छान वाटतं सगळं पाहून. दीपावली म्हणजे फक्त दिवे लावणं नाही, तर मनातील अंधार दूर करणं आहे. स्वामींच्या कृपेने तुमचं मन, घर आणि जीवन प्रकाशमय होवो. प्रत्येक दिवस दिवाळीसारखा आनंददायी जावो हीच प्रार्थना. जय जय स्वामी समर्थ. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळी म्हणजे नवीन सुरुवात असते, नवीन आशा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं प्रत्येक पाऊल यशाकडे जावो. प्रकाशाच्या या सणात प्रेम, शांतता आणि सकारात्मकता पसरावा. जय जय Swami Samarth. Happy Diwali to everyone. Bye bye. धन्यवाद मित्रांनो. श्री स्वामी समर्थ. हो हो, बाय. आपण नेक्स्ट लाईव्हमध्ये नक्कीच भेटूयात. Thank you. तुम्ही कमेंट करता आणि माझी खूप एनर्जी वाढते. एवढं सगळं तुमचे ज्या मनातले भाव आहेत ते तुम्ही मला कमेंटद्वारे सांगत असता, मला खूप बरं वाटतं, एक नवीन ऊर्जा भेटते. त्यामुळे तुमचे क्वेश्चन असतील तरी मला विचारत जावा आणि लाईव्हला तुम्ही या, मी तुम्हाला नक्की खूप वेगवेगळी माहिती देत जाईल. ओके मित्रांनो, बाय. श्री स्वामी समर्थ. तुमचा दिवस खूप छान जावो.